नागपूरप्रमाणेच भंडाऱ्यातही ट्रक चालकांनी केंद्राच्या कायद्याविरोधात तीव्र निदर्शनं केली. nagpur - भंडारा राष्ट्रीय महामार्गावर ट्रक चालकांनी चक्काजाम आंदोलन सुरू केलं आहे. अपघातानंतर जखमींना मदत न करता पळून जाणाऱ्या वाहन चालकांविरोधात फौजदारी गुन्हा दाखल केला जाईल. केंद्र सरकारच्या या नव्या निर्णयाचा ट्रक चालक विरोध करत आहे. या कायद्यात वाहन चालक खास करून ट्रक चालकांविरोधात एकतर्फी कारवाईची तरतूद करण्यात आली आहे. नागपुरात नववर्षाच्या पहिल्याच दिवशी सकाळी हे ट्रक चालक nagpur - भंडारा मार्गावर एकत्र आले आणि त्यांनी चक्काजाम करत निदर्शनं केली. अपघाताच्या स्थळावर थांबल्यावर लोक ट्रक चालकाला मारहाण करतात म्हणून ट्रक चालक पळून जातात आणि नव्या कायद्यानुसार ट्रक चालक पळून गेले तर त्यांच्यावर आता गुन्हा दाखल होऊन कठोर कारवाई होणार आहे. ट्रक चालक जाणून बुजून अपघात घडवून आणत नाही, त्यामुळे हा कायदा अपघात घडवणाऱ्या वाहन चालकांच्या विरोधात आहे, अशी प्रतिक्रिया ट्रक चालकांनी दिली.
हिट अँड रनचा जो नवीन कायदा संसद भवनमध्ये माननीय अमित शहांनी मांडला आहे, असा एक व्हिडिओ सर्वदूर पसरलेला आहे. त्या व्हिडिओशी काय त्याचं खरं असेल तर मग त्यांना स्पष्ट करावं केंद्र सरकारने. आणि असा जर काही मुद्दा जर मांडला असेल ज्याच्याने ड्रायव्हर लोकांच्या मनावर असा काही घात होत असेल, दहा लाख रुपये कुठलाही ड्रायव्हर देऊ शकत नाही आणि ड्रायव्हर कोणाची पण हत्या करण्याचा किंवा त्याला मुद्दाम मारायच्या प्रयत्नामध्ये राहत नाही. त्यामुळे होणाऱ्या या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही फक्त एकच मागणी आहे आमची की त्यांनी हा विषय मागे घेतला पाहिजे. सभापटलवर जो विषय ठेवला आहे त्यांनी तो विषय मागे घेतला पाहिजे, अशी फक्त माझी सरकारकडनं मागणी आहे. धन्यवाद.
दरम्यान पारडी परिसरात या चक्काजाममुळे दुतर्फा वाहनांच्या रांगा लागून वाहतूक कोंडी झाली होती. ट्रक चालकांनी टायर जाळून निषेध व्यक्त केला. दरम्यान स्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न सुरू केले होते.